नमस्ते, मी प्रियांका. या व्हिडिओत आपण मराठी व्याकरणातील प्रयोगाचा दुसरा प्रकार कर्मणी प्रयोग याचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या आधीच्या व्हिडिओत आपण प्रयोग म्हणजे काय व प्रयोगाचा पहिला प्रकार कर्तरी प्रयोग याविषयी सविस्तर अभ्यास केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता बघूयात आपण कर्मणी प्रयोग म्हणजे काय. तर बघा, वाक्यातील क्रियापद हे कर्माच्या लिंगवचनानुसार बदलते, अशा प्रयोगास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. जर आपण शब्दातच बघितलं की कर्मणी प्रयोग, यातच आपल्याला कर्म हा शब्द मिळतो, म्हणजेच कर्मणी प्रयोग हा कर्माशी संबंधित आहे. म्हणजेच आपण बघितलं की वाक्यातील क्रियापद हे कर्माच्या लिंगवचनानुसार बदलते, अशा प्रयोगास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. याआधी आपण बघितलं की कर्तरी प्रयोगामध्ये काय होतं, तर कर्तरी प्रयोगात क्रियापद हे वाक्यातील कर्त्याच्या लिंग व वचनानुसार बदलते, तर कर्मणी प्रयोगामध्ये ते कर्माच्या लिंगवचनानुसार बदलते आणि यालाच आपण कर्मणी प्रयोग असे म्हणतो. आता या प्रयोगात काय होतं, तर कर्माचे जे लिंगवचन असते तेच क्रियापदाचे लिंगवचन असते आणि म्हणूनच वाक्यातील क्रियापद हे कर्मानुसार बदलते. बघा, लक्ष द्या की या प्रयोगात कर्माचे जे लिंगवचन असते तेच क्रियापदाचे लिंगवचन असते. हे आपण कर्मणी प्रयोगाच्या प्रकारातून आणि काही उदाहरणातून पुढे बघूयात. कर्मणी प्रयोगाचे प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग, दुसरा प्रकार आहे प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोग, तिसरा प्रकार आहे नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी कर्मणी प्रयोग, त्यानंतर चौथा प्रकार आहे समापन कर्मणी प्रयोग व पाचवा प्रकार आहे शक्य कर्मणी प्रयोग. आता ह्या सगळ्या प्रयोगांचा आपण उदाहरणासहित अभ्यास करणार आहोत. पहिला प्रकार आहे प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. आता बघा, या ठिकाणी प्रधान कर्तुक म्हणजेच प्रधान म्हणजे मुख्य किंवा प्रथम आणि कर्तुक, कर्तुक म्हणजे आपण आधी बघितले कर्तुक या शब्दामध्ये कर्ता, कर्तु, आपण याला कर्त्यामध्ये बदले म्हणजे प्रथम कर्ता किंवा मुख्य कर्ता. या प्रयोगामध्ये क्रियापद हे कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत असले, बघा क्रियापद हे कर्माच्या लिंगवचनानुसार बदलत असले तरी सुद्धा बहुतेक वेळा कर्ताच प्रधान असतो.
कर्ताच प्रधान असतो म्हणजेच कर्त्याला प्रधानत्व असते, कर्ता हा मुख्य असतो आणि अशा वाक्यातील प्रयोगाला प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग असे म्हणतात. म्हणजे वाक्यामध्ये कर्ता हा प्रथम येतो आणि कर्त्यालाच प्रत्यय लागलेलं असतं. बघा याचं उदाहरण, त्याने वर्तमानपत्र वाचले. त्याने वर्तमानपत्र वाचले. आता त्या असं आपण नुसतं जर शब्द लिहिला तर त्या वर्तमानपत्र वाचले असं शब्द पूर्ण होत नाही, त्यावेळी त्या या शब्दाला ने हे प्रत्यय लागलं आणि वर्तमानपत्र हे कर्म आहे आणि वर्तमानपत्र हे त्याने काय केले, वाचले. आता या ठिकाणी आपण कर्मानुसार काय बदललंय, क्रियापद बदललेलं आहे, पण इकडे मुख्य काय आहे तर कर्ता आहे आणि कर्ता हा प्रथम आलेला आहे. आता इकडे बघा, कर्म हे वर्तमानपत्र आहे, म्हणून वर्तमानपत्र असल्यामुळे त्या ठिकाणी क्रियापद आलं वाचले. वर्तमानपत्राला दुसरं आपण क्रियापद लावू शकत नाही, जसं वाचला, केला, तर इकडे मुख्य काय आलं, क्रियापद वाचले. दुसरं उदाहरण बघा, सीमाने जेवण संपवले.
या वाक्यात सीमा हा कर्ता आहे, जेवण कर्म आहे व संपवले हे क्रियापद आहे. या ठिकाणी सीमा या कर्त्याला ने हे प्रत्यय लागलेलं आहे आणि जेवण या कर्मानुसार संपवले हे क्रियापद आलेले आहे व कर्ताच या वाक्यात प्रधान आहे आणि म्हणूनच आपण या प्रयोगालाच प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग म्हणतो.
पुढचा प्रकार आहे प्राचीन किंवाच पुराण कर्मणी प्रयोग. आता या ठिकाणी पण बघा, प्राचीन किंवा पुराण याचा जर आपण समानार्थी शब्द घेतला तर जुने, म्हणजेच काय तर जुन्या प्रकारचा कर्मणी प्रयोग. आता जुन्या प्रकारचं म्हणजे काय तर बघा व्याख्यातून, एखाद्या वाक्यात पुराण काळातील किंवा जुन्या काळातील शब्दांचा वापर झालेला असेल किंवा प्राचीन मराठी काव्यामध्ये सकर्मक धातूला ज हे प्रत्यय लावून बोलीजे, कीजे, करीजे, देईजे अशा जर प्रकारची क्रियापदाची रूपे तयार केली जात असेल किंवा आलेली असेल तर या वाक्यालाच आपण प्राचीन पुराण किंवा कर्म म्हणजे प्राचीन पुराण कर्मणी प्रयोग असे म्हणतो. साधं सोपं आहे. थोडक्यात ज्या वाक्यामध्ये पुराण काळातील म्हणजे काव्यात्मक ओळी, आपण जर जुने काव्य बघितले तर त्याच्यामध्ये संस्कृत किंवा काव्यरचनेमध्ये जुन्या शब्दांचा वापर केलेला असेल तर अशा वाक्याला आपण पुराण कर्मणी प्रयोग असे म्हणू शकतो. आता ह्याचं उदाहरण बघा,
त्वा काय कर्म करीज लघुलेकराने. बघा हे पूर्ण वाक्य आपल्याला संस्कृत भाषेत दिसतं आणि यामध्ये बघा करीज याला ज हे प्रत्यय लागलेलं आहे.
पुढचं उदाहरण बघा, नळे इंद्रासी असे बोली जेल. नळे इंद्रासी असे बोली जेल. या ठिकाणी सुद्धा बघा बोली जेल जचा वापर करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच आपण याला पुराण कर्मणी प्रयोग असे म्हणू शकतो. पुढचा प्रकार आहे नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोग. आता नवीन कर्मणी प्रयोग हा इंग्रजी भाषेतून मराठी भाषेत आलेला आहे. बघा, इंग्रजी भाषेतून मराठी भाषेत आलेला आहे. यात इंग्लिशमधील पॅसिव्ह व्हॉइसप्रमाणे रचना आढळते. इंग्लिशमधील जे पॅसिव्ह व्हॉइस आहे याप्रमाणेच रचना आढळते. यात वाक्याच्या सुरुवातीला कर्म येतं व कर्त्याला कडून हे प्रत्यय लागतं. लक्षात घ्या, या वाक्याच्या सुरुवातीला कर्म येतं व कर्त्याला कडून हे प्रत्यय लागतं. ही महत्त्वाची गोष्ट आहे लक्षात ठेवण्याची आणि म्हणून याला कर्मकर्तरी प्रयोगसुद्धा म्हणतात. म्हणजे बऱ्याच वेळेला कर्म हे कर्त्याच्या आधी येतं व कर्त्याला कडून हे प्रत्यय लागतं. उदाहरण बघा, मुलांकडून पक्षी मारला गेला. बघा, मुलांकडून पक्षी मारला गेला. आपण असंही बोलू शकतो की पक्षी मुलांकडून मारला गेला. पण हे वाक्य आपण कर्म कर्तरीचं आहे ते कसं लिहू, तर मुलांकडून पक्षी मारला गेला. आता मुलां याला कडून हे प्रत्यय लागलाय. आता मुलगा हे इकडे कर्ता आहे आणि म्हणून याला कडून हे प्रत्यय लागले. आणि काय मारलं गेलं तर पक्षी मारलं गेलंय. पुढचं उदाहरण बघा, कृष्णाकडून कंस मारला गेला. या ठिकाणी कंस कोणाकडून मारला गेला तर कृष्णाकडून, बरोबर. म्हणून कृष्णा या शब्दाला कडून हे प्रत्यय लागलेला आहे व मारला गेला हे क्रियापद आहे. आपण असेही बोलू शकतो की कंस कृष्णाकडून मारला गेला. पुढचा प्रकार आहे समापन कर्मणी प्रयोग. म्हणजेच काय, तर ज्या कर्मणी प्रयोगामध्ये वाक्यामध्ये कर्त्याने केलेली जी क्रिया आहे ती पूर्ण झाली आहे असे वाटते त्याला समापन कर्मणी प्रयोग असे म्हणतात. बघा, म्हणजे कर्ता जी क्रिया करत आहे ती पूर्ण झाली आहे असं वाक्यातून स्पष्ट होतं. म्हणजेच उदाहरण बघा, सीमाची कविता गाऊन झाली. आता या ठिकाणी सीमा हा कर्ता आहे व कविता हे कर्म आहे. तर त्यावेळेला सीमाची कविता गाऊन झाली. आता कविता ही कर्म आहे आणि म्हणून त्या ठिकाणी क्रियापद काय आलं तर गाऊन झाली.
पण हे वाक्य गाऊन झाली याच्यावरून आपल्याला वाटतं की पूर्ण क्रिया झालेली आहे सीमाची आणि म्हणून हे समापन कर्मणी प्रयोग आहे. पुढचं वाक्य बघा, सचिनचे क्रिकेट खेळून झाले. या ठिकाणी सचिन हा कर्ता आहे, क्रिकेट हे कर्म आहे आणि खेळून झाले क्रियापद आहे. तर आपल्याला हे वाक्य पूर्ण दिसतं म्हणून समापन आहे आणि क्रिकेट ह्या कर्मावरून ह्याचं क्रियापद झालं खेळून झाले आणि सचिन हा कर्ता आहे, म्हणून हे दोन्हीही उदाहरण समापन कर्मणी प्रयोगाचे आहेत. पुढचा प्रकार आहे शक्य कर्मणी प्रयोग. आता कर्मणी प्रयोगाच्या ज्या वाक्यामध्ये कर्त्याकडून होणारी क्रिया ही कर्त्यामध्ये ती क्रिया करण्याचे सामर्थ्य दाखवते तेव्हा त्यास शक्य क्रियापद असे म्हणतात. म्हणजे शक्यता दाखवते. या शब्दात सुद्धा अर्थ आहे की शक्यता दाखवते, म्हणजे शक्य म्हणजे काय तर काम किंवा क्रिया करण्याचे सामर्थ्य. म्हणजेच काय तर एखादी क्रिया कर्ता करतोय, तो ते काम करू शकतो किंवा ते तो काम करतोय ही शक्यता ज्यावेळेला दाखवतात त्यालाच आपण शक्य कर्मणी प्रयोग असे म्हणतो. उदाहरण बघा, श्यामच्याने काम करवते. श्यामच्याने काम करवते म्हणजे एखादे जे काम आहे ते श्यामला करता येतं किंवा त्याने ते करवते असं आपण शक्यता दाखवतो आणि म्हणूनच हे झालं शक्य कर्मणी प्रयोग. पुढचं उदाहरण बघा, मला पायऱ्या चढवते म्हणजे मला त्या पायऱ्या चढवतात, मी त्या पायऱ्या चढू शकतो अशी आपण काय दाखवतो, शक्यता दाखवतो. आता पायऱ्या किंवा काम हे कर्म आहे आणि म्हणूनच त्याच्यावरनं क्रियापदसुद्धा बदलते पूर्ण वाक्यावरनं, जसं करवते आणि चढवते. हे झाले शक्य कर्मणी प्रयोगाची उदाहरण. या व्हिडिओत आपण कर्मणी प्रयोगाचे प्रकार व त्याची उदाहरणे बघितलीत. पुढील व्हिडिओत आपण भावे प्रयोग व त्याचे प्रकार याविषयी अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.